Hi all of you, Jayurani creation मध्ये आपलं स्वागत आहे. काल आपण सुंदर असं बकुळी हारचं ट्युटोरियल बघितलंय, बकुळी साज, आणि आज मी तुम्हाला त्याचे कानातले टॉप्स कसे करायचे आणि हातफूल कसं करायचं हे मी दाखवणार आहे. तर ह्याच्यासाठी मी अशी बकुळीची फुलं करून घेतलेली आहेत. ह्याचं काल ट्युटोरियल मध्ये मी दाखवलं की ही कशा प्रकारे बनवायची. आता आपल्याला हातफूलसाठी काय काय लागणार आहे सामान बघा. हे असे सुंदर वेल मिळते मण्यांची, ती लागणार आहे. दोन अंगठ्यांचं मेजर म्हणजे दोन सेम अंगठ्या लागणार आहेत, साचा त्याचा, जम्पिंग रिंग लागणार आहेत या दोन. तर आता आपण पॅकिंग करून घेऊया. अंगठीला फूल कसं पॅक करायचं ते दाखवते आधी. झिरो पॉईंट थ्री नंबरची ही गेज वायर घ्यायची आहे, कट करून घ्यायची ही. आणि आता आपण अंगठीला फूल आधी अटॅच करून घ्यायचंय. हे पहा, सुरुवातीला तार अशी हे करून घ्यायची आतल्या साईडनी आणि तीन वेळा अशी फोल्ड करून घ्यायची, ठीक आहे, जेणेकरून ती छान फिट बसते. आणि नंतर मग ही जी वायर आहे वरती केलेली ती अशी छान रॅप करून घ्यायची ती सुद्धा, जेणेकरून ती टोचणार नाही आपल्याला, आपल्या हाताला. ही सुद्धा अशी वरच्या साईडनी घेऊन आतल्या साईडनी अशी, हे बघा, अशा आतल्या साईडनी फोल्ड करून घ्यायची, जेणेकरून ती लागणार नाही, ठीक आहे. आता काय करायचं, ही रिंग आपल्याला ह्याला अटॅच करायची आहे. तर ह्याच्यासाठी आपल्याला हे असं मेजरमेंट बघायचं, व्यवस्थित मधोमध ठेवायचं. ह्याला असे छोटे छोटे होल्स असतात, त्या होल्स मधून ही गेज वायर जी आहे आपली ती आपल्याला टाकायची आहे. पहा कसं करायचं आहे. आधी सुरुवातीला गेज वायर आहे त्याच्यातून फर्स्ट फर्स्ट हे टाकून घ्यायचं आहे. म्हणजे छोटे छोटे मणी, म्हणजे छोटे छोटे असे होल्स असतात. हे पहा, टाकताना व्यवस्थित स्ट्रेट करून घ्यायची वायर आणि अशी वरती काढून घ्यायची. सुरुवातीला पहिल्यांदा जेव्हा कराल तुम्ही तेव्हा ती हातात बसणार नाही व्यवस्थित, पण एकदा का त्याची पकड मजबूत झाली की ती व्यवस्थित बसते. आता बघा, सेकंड टाइम काय करायचंय आपल्याला, इथे परत सेकंड बाजूला होल असतं, ह्याच्यामध्ये घालायचं आणि परत वरून काढायचं या साईडने. हे पहा, आरामात निघते आणि एकदम टाईट असं पॅक करायचं जेणेकरून हे हलणार नाही. आता बघा, एक साईडला बसवलं तरी ही व्यवस्थित लागली आहे. परत आता मध्ये बोट ठेवायचं असं, परत एक साईडनी ह्याला असं राऊंड मारून घ्यायचा एकदा, म्हणजे ती गेज वायर आणि हे जे वरचं आपण अंगठीसाठी जे हे करतोय ते फिट होतं. आता परत आपल्याला या साईडनी काढायचंय होलमधून, होलमधून या साईडनी काढून घ्यायचं. हे पहा, वरच्या साईडनी येता कामा नये फुलाच्या.
हे बघा, आता ह्या डायरेक्शनला आलोय आपण आणि इथून परत एकदा ह्या होल मधून मी वरती वायर काढून घेते. इझिली निघते एकदम. आणि ही खेचून घ्यायची जेणेकरून फिट होतं. परत सेम इकडनं दोन वेळा या फुलाला रॅप करून घ्यायचं जेणेकरून टाईट बसतं ते छानपैकी. परत इथून सेम या साईडने सुद्धा या होल मधून काढून घ्यायचं आणि टाईट करून घ्यायचं. हे पहा, मणीला स्ट्रेट केली ना की ते आरामात येते. होल होल मधून यायचं जजमेंट व्यवस्थित पाहिजे. थोडं वाकवलात मणी तरी चालेल, तुम्हाला इझी जाईल. म्हणजे जर खालचं हे दिसत नसेल, कारण की आपण जेव्हा फूल बनवतो तेव्हा खूप वायर वायरने असं त्याला हे लॉक केलेलं असतं. ते बघा, अशा प्रकारे तुम्ही इझिली असं मणी बाहेर काढू शकता. आपण त्याच्यातून ऑलरेडी एकदा टाकलंय म्हणून मग ते हे बघा असं येतं मस्तपैकी बाहेर. आणि मग हे सुद्धा ओढून घ्यायचं सेम मण्याला असं फील एकदम टाईटली. हे बघा, हे अशा प्रकारे टाईट बसतं एकदम अंगठी. आणि मग एकदा परत मण्याला एकदा रॅप करून घ्यायचं आणि हे जस्ट कट करून घ्यायची वायर वरच्या साईडने येऊन ही अशी या साईडला कट करायची. वरती का घ्यायचं, जेणेकरून आपल्या हाताला हे लागणार नाही. आणि जेव्हा आपण हे कट करतो ना तेव्हा ह्याचं टोक जे असतं समोरच असतं असं, तर ते टोचू नये ह्याच्यासाठी आपल्याला ते पुन्हा असं हातात धरून त्याला फोल्ड करायचं असं एक प्रकारे. हे बघा, हे जे टोक आहे ते आपण अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आतल्या साईडला पकडच्या साहाय्याने, किंवा तुमच्याकडे हा जर सेव्हन हंड्रेडचा ग्लू असेल तर तुम्ही तोही जस्ट त्याला चिटकवू शकता, जेणेकरून हे बघा हे असं, हम्म हे पहा, हे असं चिटकलं ना तर मस्तपैकी हे राहतं. आणि ही तुमची अशी सिंगल नुसती अंगठी तुम्ही वेअर करू शकता. किंवा जर आपण आता हातफुल करणार आहे तर आपण ह्या दोन अशा सेम अंगठ्या करायच्या आहेत. आता ही एक झाली आहे, आता सेकंड परत मी दुसरी दाखवते आणि मग आपण पुढचं वरूया, प्रोसेस कशी करायची ते मी सांगते. हे पहा, आता ह्या आपल्या दोन रिंग तयार आहेत आणि आता ही जम्पिंग रिंग घ्यायची आहे हातामध्ये.
पकडेच्या एका बाजूने धरायची आणि हे जे मी मणी कापून घेतलेले आहे, म्हणजे जस्ट वेल कापून घेतलेली आहे, सगळ्यात जास्त मोठी जी आहे ती साईज टाकायची, नंतर सेकंड आणि नंतर सगळ्यात छोटी अशी ही घेऊन ह्या रिंगच्या या साईडला असं एक छोटस आहे बघा, इथे होल आहे, त्याच्यामधून असं ही जागा जी रिकामी आहे त्याच्यामधून हे काढायचं. हे जेव्हा तुम्ही करता तेव्हा व्यवस्थित करा. हे बघा, एक, दोन, तीन. त्याच्यानंतर हे प्रेस करून घ्यायचंय आपल्याला पकडीने, छान व्यवस्थित असं घट्ट प्रेस करा जेणेकरून हे निघणार नाही, कारण ही जी वेल आहे आपली मोत्यांची ती खूप पातळ असं त्याच्यात विणलेलं असतं मोती, तर मग ते निघू नये ह्याच्यासाठी तुम्हाला हे व्यवस्थित पॅक करायला लागणार आहे. असं दोन्ही साईडनी प्रेस करायचं व्यवस्थित आणि मग हे परत एकदा प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून हे व्यवस्थित प्रेस होतं. हम्म सेम तसंच आता दुसऱ्या साईडनी करायचंय आपल्याला. हे बघा, हे असं दिसतं मग, हे बघा, हम्म सेम जम्पिंग रिंग आता परत ही इकडे असं घेऊन सगळ्यात पहिले मोठी साय हे घ्यायची आहे, त्याच्यानंतर परत सेकंड नंबरची, त्याच्यापेक्षा थोडी छोटी आणि मग ही. आणि ह्या बाजूला पण सेम आपल्याला आता डायरेक्शन सेम ठेवून ह्या साईडला ते हे पहा, तुमचं डायरेक्शन महत्वाचं आहे, उलट सुलट लावू नका, जेणेकरून मग ते तुम्ही घालाल तेव्हा सुंदर दिसेल, म्हणजे एका डायरेक्शनला येईल, नाही तर मग एक रिंग इकडे आणि एक रिंग अशी उलटी जर तुम्ही घेतली तर ते हातफूल चांगलं दिसणार नाही. हे बघा, आणि नंतर मग हे जे आहे ना हे असं छान प्रेस करून घ्यायचं, हे जवळ करून घ्यायचं इकडनं प्रेस करून, आणि मग परत एकदा पकडीनी आहे. दोन तीन जे टूल्स आहेत तुम्हाला ते वापरायला लागतील. आणि अशा प्रकारे तुमचं हातफूल अतिशय सुंदर असं तयार आहे. तर आता मी वेअर करून दाखवते तुम्हाला. हे बघा, वेअर करताना काय करायचंय, हे असं पकडून हे बघा, आणि हे, हे बोट इकडे घ्यायचं. तुमचं जर बोट चांगलं छान मजबूत असेल थोडं, इथे प्रेस आहे म्हणजे हे बारीक बोट असली तर मग ते जास्त प्रेस करावं लागेल. हे पहा, आणि मग ते जे हातफूल आहे आपलं हे असं सुंदर असं दिसतं. आता या बकुळी हार बरोबर आपण हे असं, अं, म्हणजे हा सगळा सेट आहे, हे हातफूल आहे, अं, दोन कानातले आहेत आणि हे हा हार, त्याचा मी सेट देणार आहे किंवा सिंगल सेट जर कोणाला पाहिजे असेल. आता खूप ट्रेंडिंग चालू आहे सध्या, हातफूल खूप सुंदर दिसतं आणि हातफुलाची नुसती जर ऑर्डर द्यायची असेल तुम्हाला तरी पण मी नुसती बनवून देईन. हातफुलं पण खूप छान दिसतात ही आणि काढतानाही अशी इझिली. हे असं तुमचं जे तीन मणी आहेत वेगवेगळ्या, म्हणजे ह्यात वेगवेगळ्या लेयर्स पण आपण बसवू शकतो मण्यांच्या कलरफुल. मी सिंगल मोतीचेच कलर, तर हे असं सुंदर दिसायला पाहिजे तर तुमचं ते हातफूल व्यवस्थित झालेलं कळतं. तर हे बाजूला ठेवते मी हातफूल आणि मी आता तुम्हाला कुडी म्हणजे कानातल्याला हे कसं अटॅच करायचं ते दाखवते. जसं आपण रिंगच्या याला अटॅच केलं तसंच आपण ह्याचे टॉप्स बनवून घेणार आहे, म्हणजे हा पूर्ण सेट तयार होईल. आता ही लॉक करते मी परत एकदा. आता फुल जेव्हा आपण बनव म्हणजे आपण जेव्हा कुडीचं हे आहे लॉक हे साचा, तर त्याला पण आपण सेम आपण हे फुल बनवून घेतलेलं आहे. हे बघा, हे असं लावून घ्यायचं. म्हणजे बॅक साइडनी आपल्याला परत एकदा ही जी गेज वायर आहे ती टाकून घ्यायची आधी आणि जस्ट लॉक करून घ्यायचं. इथे एक लॉक मारून घ्यायचा म्हणजे ते निघणार नाही. आणि नंतर आपण सेव्हन हंड्रेड ग्लू जो आहे त्यांनी आपण व्यवस्थित त्याला चिटकवू शकतो. आणि मग काय करायचं, हे दोन तीन वेळेला इथे जरा एकदा फिरून घ्यायचं एखाद्या मण्याला, म्हणजे ते अजिबात निघत नाही. एकदा तुम्हाला ग्रीप आली हातात की बाबा हे अडकवलं नाही ते की तुम्हाला फिटिंगला बरं पडतं हे सगळं. हे बघा, आता आता काय करायचंय, परत जसं आपण रिंगच्या ह्याला गेलं तसंच कानातल्याला हे जे छोटे छोटे होल्स आहेत त्याच्यामधून तुमची वायर काढायची वरती, परत ही अशी खेचून घ्यायची या साईडनी आणि मग परत इकडनं खालती खालती टाकली का परत इकडनं घ्यायची. मध्ये एखाद्या मण्याला तुम्ही जर लॉक करून परत पुढे गेलात तरी चालेल, तर लॉक करताना वरची डिझाईन तुमची खराब होता कामा नये. परत सेम खालच्या साईडनी वरती करायचं, आपल्या साईडनी खेचून घ्यायची वायर जेणेकरून ती व्यवस्थित लागली जाते. हे बघा, आता ह्या मण्यामध्ये मी तुम्हाला दाखवते काढून, ह्या होल मधून. हे बघा, जवळ धरायचं थोडं डोळ्यांच्या म्हणजे दिसेल, कारण एवढे छोटे होल असतात आणि वायर एवढी पातळ असते ना. हे पहा, आणि मग हे असं खेचून घेतलं की यातल्या साईडने असं छान ओढलं ना की ते चांगलं बसतं. तर तुम्ही विदाऊट ओढून न करता काम केलं ना वरच्यावर तर ते लूज पडणार सगळं आणि मग ते फिटिंग नाही दिसणार तुमच्या कानातल्याची किंवा अंगठीची. तुम्हाला अशा पद्धतीने अंगठी आणि कानातले छान पॅक करून घ्यायचे. हे पहा, परत एकदा, आणि हे बघा हे किती सुंदर असं पॅक झालंय. हे पहा, हे पहा. आणि काय करायचं मग नंतर इथून पॅक केलं की एखाद्या मण्याला असं रॅप करून घ्या. रॅप करून झालं की आपल्याला हे कटिंग करून घ्यायचंय. हे पहा, हे छान रॅप होऊन जातं. आणि मग आता कटिंग करताना मी इथून कट करून घेते हा वरच्या साईडनी. आणि सेवन थाउजंडचा जो आपला ग्लू आहे तो तुम्ही लावू शकता. जर तुम्हाला असं वाटलं की नाही बाबा गरज आहे आपल्याला लावायची तर तुम्ही हा लावू शकता. टॉप्स तुमचे रेडी आहेत. असं समजा इथे टच केलं आणि जर गेज वायर इथे दिसली आपल्याला तर काय करायचं, तिला हे टोचू नये, कारण टोचते ही किंवा लागली जाते. मग ही अशी धरायची आणि हिला अशी मोडून घ्यायची खालून, खालच्या साईडने, म्हणजे ही लागणार नाही कोणाला. म्हणजे घालतो तेव्हा हे सेफ्टी पण करणं गरजेचं आहे की समोरच्याला ह्या गोष्टी लागू नयेत. म्हणजे बॅक साईडला थोडं थोडं इथे असं ग्लू लावून घ्यायचा, जेणेकरून हे घासलं जाणार नाही आपल्या कानाला आणि काही जखम वगैरे होणार नाही, कारण ह्याला थोडी धार असते या वायरला. आणि थोडं सुकवायला ठेवून देते मी हे, आणि सुकल्यानंतर मग त्याला ते कानाचं हे लॉक आहे त्याचं ते लावायचं. आता सेम तसंच दुसरं करून घेते. ह्याचे काढून काम करायचं म्हणजे सोपं जातं. जेव्हा तुम्ही वायर यूज करता तेव्हा तुम्ही अशी काढून इथे लॉक करायची, ते लॉक असतं नाही ती वायर सगळी निघून जाते. आणि एकदा का ती वायर निघाली आणि जर ती चुरली तर तुम्हाला ती परत व्यवस्थित वापरता येत नाही, वेस्ट जाते बरीचशी. हे पहा, आता परत सेकंड टाइम मी तेच करते, लॉक घेते मी अशा पद्धतीने. दोन तीन प्रकारे तुम्ही कुठलीही पद्धत वापरू शकता, तुम्हाला जी इझी जाईल ती. हे पहा, तुम्ही हे सुद्धा असं लॉक मारू शकता. इकडनं हा जो आपण एक्स्ट्राचा थोडा हे घ्यायचा आणि तो इथे हातात हातात धरून इथून असं त्याला गोल फिरवून घ्यायचा, म्हणजे ते आपोआप हे होऊन जातं, टाईट होऊन जातं. आणि मग इथे असं प्रेस करून घ्यायचं. सेकंड इथे आपण ही जी गेज वायर आहे परत सेम पद्धत तशीच. हे तुमचं एकदा लॉक झालं ना की तुम्हाला हे हाताळायला इझी जातं. जेव्हा तुम्ही काम करता तेव्हा तुम्ही हाताळणं पण इझिली गरजेचं आहे. हे बघा, जेव्हा वाकडं होतं ना तेव्हा हे असं बोटाच्या साहाय्याने सरळ करून घ्यायचं. तुम्ही वाकड वाकड्यामध्ये काम कराल ना तर ते सगळं फिनिशिंग दिसणार नाही, कारण तुम्ही जर सेल करणार असाल तर समोरच्या कस्टमरला तुम्हाला हे व्यवस्थित देणंच आहे. आपण जर लोकांकडनं दोन पैसे घेतोय तर त्यांची कंप्लेंट येता कामा नये कुठल्या गोष्टीची, असं काम करणं गरजेचं आहे. हे पहा, मी त्या दोन मण्याला सुद्धा लॉक केलेला आहे. परत सेकंड हा वन झाला, आता दुसरीकडे मी टाकते. हे खालच्या साईडनी वरती टाकायचं, वरतूनच रॅप करायचं नाही. इथे या साईडनी तुमचा जो वायर आहे ती दिसता कामा नये, त्याच्यासाठी ते होल्स का दिलेले आहेत का तर आपण आतल्या साईडनी काम करायचंय. हे पहा, थोडं खेचून घ्यायचं म्हणजे लूज पडणार नाही. जर लूज पडत गेलं ना एकदा की मग ते खूप चांगलं नाही दिसत मग असं आहे.
हे इथून वरती जेव्हा येतं ना तेव्हा मग दुसऱ्या साईडने तुम्हाला खालून घ्यायचं आहे. हे पहा, बाजूला लगेच त्याच्या होल आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अं, जास्त टेन्शन नाही, लगेच तुम्ही असं काढू शकता. हे पहा, आणि मग हे असं परत सारखं तुम्हाला जरा वेळ फर्स्ट ह्याला सरळ सरळ करावं लागतं. हे आता परत एकदा खालून घ्यायचं इकडनं, दोन ते तीन वेळेला मण्याला सुद्धा बकुळ साजच्या आपला जो मणी आहे, बकुळ हा साज जो बनवलाय आपण त्याचा, त्याला रॅप करायचंय. आता मी पुडी बनवतोय. ह्याच ह्या सेट जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर मी सेलिंग सुद्धा करते. सेट आहे नुसता, सेट मीन्स नुसता हार जो आहे हा हा फोर हंड्रेड रुपीजला आहे. आणि त्याच्याबरोबर जर तुम्हाला हा हार जो आहे हा फोर हंड्रेडला आहे, त्याच्याबरोबर हे हातफुल आणि हे जर टॉप्स पाहिजे असतील तर मी हा किट पूर्ण सेट सेव्हन हंड्रेड रुपीजला देणार आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर माझ्या व्हॉट्सअपला व्हॉट्सअप करा nine five five two six eight five nine four two ला. आणि माझ्या jayurani creation या चॅनलला युट्यूबच्या लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि कमेंटमध्ये हे कसं वाटलं तुम्हाला तेही सांगा. उद्या परत सेकंड ट्युटोरियल म्हणजे नेक्स्ट ट्युटोरियल मध्ये आपण भेटूच. उद्या मी तुम्हाला बँगल्स दाखवेन. आता जे जे मी बनवेन, मला याच्या ऑर्डर आहे, ते तुम्हाला मी युट्यूबच्या मार्फत दाखवत जाईन. आणि ह्यातलं काही तुम्हाला होलसेलनी जरी पाहिजे असेल तरी एक्झिबिशनसाठी वगैरे मी माल प्रोव्हाइड करतेच, तरी पण तुम्हाला मी देईन. तर हे बघा, हे अशा प्रकारे कट करते आणि सुंदर आपलं हे फुल पॅक झालेलं आहे. फक्त काय करायचं लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही कट करताना तेव्हा तुमचं खालची जी बांधणी असते ती कटिंग नाही व्हायला पाहिजे, हे नेहमी लक्षात ठेवायचं. एवढं हे सुपिरियल काम तुम्हाला करावं लागेल. हे पहा, आणि मग परत आपल्याला हा जो सेवन थाउजंड चा ग्लू आहे तो लावून घ्यायचा आहे थोडा थोडा. तुम्ही रेडीमेड कुठलंही कानातलं बघा, त्याला असं थोडासा ग्लू असतोच. तर तो लगेच तुम्ही हे लावून नका टाकू मस्त बॅक साईडला, नाही तर मग ते ग्लू चिटक म्हणजे त्या ह्याला चिटकेल, कारण की याला जरा सुकायला वेळ लागतो, हा काही लगेच नाही हे नाही होत. हे पहा, आता आपलं सुंदर हातफूल तयार आहे. त्याच्यानंतर हे सुंदर टॉप्स तयार आहेत. हे पहा, अशा प्रकारे हा तुमचा किट पूर्ण तयार आहे. याच्यामध्ये बँगल पाहिजे तर बँगल सुद्धा मी बनवून देईन, नथ पाहिजे तर नथ पण मी बनवून देईन. हे पहा, हे हातफूल झालंय आपलं करून. हे टॉप सेट इयरिंग्स आणि हा सुंदर बकुळी हार, हा पूर्ण सात सातशे रुपयाला आहे. याची चांगली या क्वालिटी, सगळं चांगल्या क्वालिटीचं वापरलंय, त्याच्यामुळे खराब नाही होणार. तुम्ही हे गिफ्टिंगसाठी नक्कीच यूज करू, म्हणजे गिफ्ट कोणाला जर करायचं असेल, आता येत्या गणपती आणि गौरीला तुम्ही हे यूज करू शकता. एखाद्या म्हणजे गौरीसाठी पण तुम्ही हे वापरू शकता किंवा स्वतःही वेअर करू शकता. खूप सुंदर आहे. ही आजची ट्युटोरियल कशी वाटली ते नक्की सांगा आणि उद्या नेक्स्ट ट्युटोरियलला नक्कीच भेटूया परत एकदा. Jayurani creation या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि काही ऑर्डर असेल तरी सुद्धा सांगा. माझा व्हॉट्सअप नंबर आहे nine five five two six eight five nine four two. Thank you so much.